एक रुपया बी दिला नाही, श्रीलंकामध्ये युद्ध लढले आणि हे बघाय कटोरा घेऊन भीक मागताय. अजून सुद्धा न्यायाची अपेक्षा, 25 वर्ष झाले तरी सुद्धा न्याय भेटत नाही त्यांना. हे थैले घेऊन फिरताय बघा म्हातारा माणूस. हा, सरकार खुश आहे, सरकार मस्त आहे. देवेंद्र फडणवीस एसी मध्ये फिरताय, सरकार खुश आहे. त्याला माहिती आहे कसे पक्ष तोडायचे, कसे काय करायचं. राजनीती लहानपणापासून खेळलंय त्या महाराजांनी. जवान तर कधी राजनीती खेळत नव्हता, पण जवानला न्याय देण्यासाठी बी यांच्या दम नाही आहे गांडीमध्ये, म्हणून आम्ही न्यायासाठी भीक मागतोय. आमची शरम सुरम सर्व चालली गेली दादा. आज ज्यांनी कारगिलमध्ये युद्ध होते, हे कर्णधार नेता योद्धा नाही आहे, हे नामर्द आहे. म्हणून आम्ही मर्द नेत्याची तलाशमध्ये निघालेलो आहे. कोणी मर्द नेता असेल तर आम्हाला न्याय देऊन देईल. जवानांचा आकडा सांगू शकत नाही महाराज. यांनी मीडिया खरेदी केली आहे म्हणून या महाराजांना सर्व लोक बघ कसे हसतायत दोघ जण. म्हणून ही न्याय यात्रा काढलेली मी. जर यांच्यासोबत न्याय द्यायची यांची ताकद असणार तर जवान सामर्थ्य आता देशाला. यांच्यात ताकद नाही. न्याय मागतोय, न्याय मागतोय. हे प्रधानमंत्री साहेब नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेले होते. मी चाय प्यायला गेलो नाही होतो, मी दुश्मन देशामध्ये मारण्यासाठी गेलो होतो. हे महाराज इथं पुण्याला हे आपले जे आमचे नेता, जे मोठे मोठे अधिकारी होते, त्यांच्यासोबत मोठं मोठं फोटो काढत होते. आम्ही फोटो नाही काढत, आम्ही लढतो दुश्मनाशी आणि आम्हाला न्यायासाठी भीक मागावं लागतंय. हे यांनी हे मेडल असे छातीला लावलेले नाही. श्रीलंकामध्ये युद्धामध्ये लढाई लढले, 15 वर्ष देशाचे रक्षण केले आणि आज त्यांना पैसा नाही म्हणून ते आता लाचारवाणी ते म्हणताय, मला जायचं चंदूभाऊ, माझी बायको वाट बघते, आम्हाला खाय प्यायला काहीच नाही, चुला जळणार नाही म्हणे आमचा, मी जर गेलो नाही तर. म्हणून ही न्याययात्रा निघालेली आहे आमची. या व्हिडिओला जास्त शेअर करा, कारण की आम्ही तर सैनिक आहेत, आम्ही देशालाच वाचू शकतो, याच्यावर काहीच करू शकत नाही आता. जय हिंद, वंदे मातरम. एक रुपया बी दिला नाही, श्रीलंकामध्ये युद्ध लढले आणि हे.